मी प्रभाकर तुकाराम खाडे राहणार आखेवाडी तालुका इंदापूर जिल्हा पुणे आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातलं मतदानाची प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून सुरू झाली त्याचप्रमाणे माझ्या गावामध्ये मौजे लाखेवाडी येथे सकाळी सात वाजल्यापासून मतदानाची प्रक्रिया सुरू करण्यासाठी आणि पिटीचं पूजन करून मतदान करण्यासाठी मी सकाळी सात वाजल्यापासून त्या ठिकाणी हजर होतो हजर असताना मी पोल क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णवमध्ये उमेदवाराचा एजंट म्हणून बी काम करत होतो आणि त्या ठिकाणी बावडा गावचा एक मुजावर नावाचा मुलगा त्या ठिकाणी गिरम्या आड नावाचं एक बोगस आ, आधार कार्ड बनवून मतदानाला आलेला होता मला शंका आल्यानंतर आणि रवींद्र शिवाजी पानसरे एजंट आहेत त्या एजंटला शंका आल्यानंतर त्याला आम्ही बाजूला करून पोलिसाच्या ताब्यात दिलं प्रिसाइडिंग ऑफिसरला सांगून आणि त्याचा फोटो वगैरे घेत होतो आणि त्या त्याला त्या आधार कार्ड सहित त्याचा फोटो घेत असताना श्रीमंत पोपट डोले हे आडवे उभे राहिले आणि तुम्हाला काय अधिकार आहे तुम्हाला काय अधिकार आहे फोटो घेण्याचा तर आता गेल्या सात आठ वर्षापासून त्यांनी असं बोगस मतदान करण्याचा येणार प्रत्येक निवडणुकीमध्ये मग विधानसभा असेल लोकसभा असेल ग्रामपंचायत असेल सोसायटी असेल अशी बोगस आधार आधार कार्ड बनवून बोगस मतदान करण्याचा सपाट लावलेला आहे आणि मग ते त्याच्यासाठी आम्ही जास्त काळजीपूर्वक की बाबा असं काही घडू नये म्हणून सकाळी सकाळी बाबा ते नकाला लावणार जे शाही आहे ते भरपूर प्रमाणात लावावे म्हणून तिन्ही पोलिंग पोलमध्ये सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये मध्ये आम्ही सांगत होतो ते त्यावेळी त्यांनी बांधणच काढण्याचा प्रयत्न केला तुम्हाला काय अधिकार आहे सांगायचा तुम्हाला अधिकार आहे आता एजंट असून जर आम्हाला अधिकार नसेल आणि तेच विचारत असतील अधिकार तुम्हाला काय अधिकार आहे म्हणून तर भांडणं लागायला काय वेळ लागतो आम्ही तरी सुद्धा बाबा आज मतदान आहे मतदानावर कुठलाही दुष्परिणाम होऊ नये म्हणून आम्ही भांडणाच्या भांडणामध्ये रुपांतर होऊ नये अशा पद्धतीची मोवाळकीची वागणूक त्यांनी आम्हाला द्यावी आणि आम्ही त्यांना आम्ही भांडण करणाऱ्या संस्कृतीतली अजिबात माणसं नाही आमचा उमेदवार हा विजय होणारच आहे त्यामुळे आम्हाला भांडण करायची काही गरज बी नव्हती त्याच्यानंतर तो गोगस मतदार सापडल्यानंतर ते डोले जर त्याचा फोटोच काढून द्यायला तयार नाहीत मग फोटो काढण्यावरून थोडीशी बाचाबाची झाली शाब्दिक बाचाबाची झाली काय मारामारी झाली नाही तिथं परंतु हे सगळी बाचाबाची होऊन तिथले असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलिस अधिकाऱ्यांनी कर, पांकापांकी केली सगळ्याला बाजूला सारलं आणि आम्ही एक पाच चार जण बाजूला गेटवर बोलत उभं राहिलो होतो तिथं बबन रामचंद्र खाडे हा आला आणि त्याचा मुलगा संजय बबन खाडे संजय बबन खाडेने सांगितलं ह्याला सोडायचं नाही ह्याला सोडायचं नाही माझ्याकडे हात वारे करत माझ्याकडे पालू हाताने खून करीत बापाला ह्याला सोडायचं नाही ह्याला सोडायचं नाही असं ओरडत आला गोळक्यातून आणि बबन रामचंद्र खाडेने माझ्या छातीमध्ये दोन तीन ठोसा मारल्या तुला सोडतच नसतो तू माझ्या बापाचाच खून केलेला आहे माझ्या बापाला तू मारलं तर ह्याचा बाप मरून दहा पंधरा वर्ष झाली आज आणि तो वृद्धापकाळाने त्याचा बाप मिळाला ह्याचा आमचा काही संबंध नाही कुठला सुद्धा ह्या ह्याचा आमचं बांधाला बांध नाही भावबंद नाही तो जरी खाडे असला तरी तो लांबचा खाडे मी लांबचा खाडे आहे असं असताना सुद्धा आज प्रत्येक कुठल्याही कार्यक्रमामध्ये गावात ग्रामसभा असली हा डायपटल्यागत करतो गावात कुठला सोसायटीची सभा असली हा विनाकारण बांधणं उकरून काढण्याचा प्रयत्न करतो आणि आरेरावीची भाषा वापरून त्यांना हनामारी करून त्याच्या पोर त्यांनी माझ्या समर्थकांना मारामारी करून तिथनं आम्हाला पोलिसांनी बाहेर काढलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही इथं बावडाऊट पोस्टला आलो होतो फिर्याद देण्यासाठी किती बोगस मतदान लागलेलं आहे बोगस मतदान सरासरी तीनशे साडेतीनशे मतदान बोगस लावलेलं आहे त्यानं बिहार त्याच्या शेतामध्ये श्रीमंत डोले सराच्या शेतामध्ये कामाला आलेले जे लोक आहेत त्यांची बोगस आधार कार्ड बनवून त्यांची ओरिजिनल आधार कार्ड बिहारमध्ये पर आहेत परंतु इथं बोगस बनवून आणि ती बोगस आधार कार्ड बी कोण आहे सोमनाथ रघुनाथ माने म्हणून एक मतदार आहे आमच्या लाखेवाडी गावातलाच आणि तो बोगस बनवतोय त्याच्याकडे कॅम्प्युटरचं काम करण्याचं साधन सामुग्री असल्यामुळं तो दोनच मिनिटात बोगस आधार कार्ड काढून देतोय आणि त्या आधार कार्डाच्या ह्याच्यावर त्यांचं मतदान प्रत्येक इलेक्शनमध्ये ते बोगसच मतदान करते अशीच सत्ता काबीज करते ती लोकशाही जिवंत ठेवण्याचा त्यांचा अजिबातही प्रयत्न नाही लोकशाहीच्या विरोधात सारखा हस्तक्षेप चालू आहे भूमिका काय आमची भूमिका काय की बाबा हा देश लोकशाही पद्धतीने चालणाऱ्या लोकांच्या हातात गेला पाहिजे हे राज्य लोकशाही पद्धतीने चालणारा माणसं नेत्याच्या हातामध्ये गेलं पाहिजे हा जिल्हा तालुका गाव लोकशाही पद्धतीने संविधान मानणाऱ्या लोकांच्या ताब्यात गेला पाहिजे एवढीच आमची भूमिका याच्यापेक्षा आमची दुसरी भूमिका काय असू शकते तक्रार दाखल झाली आमची तक्रार कर दाखल कर। दा करायला आलं या ठिकाणी कुणी पोलीस स्टेशनला हजर नसल्यामुळं इथं जे नवीन एक पी एस आय रुजू होणार होते राऊत साहेब शंकर साहेब त्यांच्याकडे आलो होतो त्यांना आता फोनवरून बोललो तर त्यांनी बावडे इदलापूरला येऊन तुमची कंप्लेंट म्हणून सांगितले त्या बोगस मतदाराच्या विरोधामध्ये प्रोसाइडिंग ऑफिसर आता फिर्याद दाखल करायचं काम आता त्या ठिकाणी इंदापूरमध्ये चालू आहे असं त्यांनी मला फोनवर सांगितलेलं आहे